हाय, माझा हा एक लुक आहे जो काही दिवस दिसणार आहे तुम्हाला. जरा मी नाटकामुळे जरा हे केस मिशी कमी केली, चांगली ना माझी मिशी.
चांगली आहे, चांगली आहे.
तर ब्लॉग आज का करतोय, आम्ही निघालोय पुण्याला, गणपती बाप्पा
मोरया.
ये. तर आता हा आजचा ब्लॉग मुंबई ते पुणे गणपतीसाठी चला निघूया. हे हे ट्रेनने ट्रेनने. <laughs> मुंबईत नेमका पाऊस सुरू झालेला आहे. पावसात गणपतीत पाऊस येतो. आता मुंबईत तर आला, आता पुण्यात बघूया पाऊस आहे की नाही. आणि मग गेल्यानंतर तुम्हाला काही गणपती बाप्पा आम्ही जे बसवणार आहे त्याच्यापासून ते चार पाच दिवस कसे आम्ही गणपती बसवू, तो आरती कशा करू, काय काय त्यात वेगळं करू आणि अजून काय गोष्टी करू पुण्यात, ते तुम्हाला तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. चला जाऊया. एक्साइटमेंट आहे का? Very excitement. काय म्हणू तुझं, बोल ना.
अरे हे बघ ना, आपण सांता क्लॉज असं बोललो ना, सांता क्लॉज आला तसं वाटतं की आठवतं की एक स्नो बटन हे आलंय, जिंगल बेल आणि अ, हे हा सांता क्लॉज,
अच्छा, सांताक्रूज वरून तिला सांता क्लॉज असं वाटतं.
सांता क्लॉज असं स्नो मध्ये त्याचा आवाज पण येतो, क्रिसमस चाललाय, क्रिसमस चाललाय.
<laughs> छान आठवण आहे, चांगलं इमॅजिनेशन आहे. इकडे बघा, <laughs> आता बघ ते मी नाही ना कॅमेऱ्यात. <laughs>
<laughs>
हे बघा, आता आम्ही दादरच्या स्टेशनला थांबलोय. प्लॅटफॉर्म नंबर नऊ ए तिकडे आणि इकडे दहा. आता सिंहगड येणार आहे आणि सिंहगडने आम्ही जाणार आहे. एक तिकीट माझ्या भावाचं आहे, माझा भाऊ दुसऱ्या डब्यात बसणार आहे. ह्या दोघी एकाच सीटवर बसणार आहेत. मी तिथे बाजूला असा उभा राहणार आहे पुण्याला जाईपर्यंत. जर कुठे मला मिळालं तर ठीक आहे, नाही मिळालं तर मग तसंच उभं राहून जाणार. टी सीला बघू थोडेफार पैसे देऊन कुठे जागा मिळते का. आम्ही सिंहगडच्या ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि आता आम्ही चाललोय पुण्याला. पण बघा इथे काय खातायत. म्हणजे संपलं खाऊन. काय खाल्लं ग? <laughs> काय खाल्लं?
पाव आणि श्रीखंड
पाव आणि आम्रखंड. हे कॉम्बिनेशन बघा, पाव आणि आम्रखंड, हे काय कॉम्बिनेशन असतं
मला आवडतं
का? बरं असं कॉम्बिनेशन केलं? चांगलं लागतं. तुम्ही पण ट्राय करून सांगा आम्हाला की चांगलं लागतं का पाव आणि
पेक्षा आणि जसा बन मस्का असतो ना तो बस.
बन मस्का आणि आम्रखंड. हे बघा, खाऊन झालं तरी चाटतंय अजून.
आणि खूप श्रीखंड आहे.
टिश्यू बघा, आमच्या बॅगेत म्हणजे सगळे एकदम भरले होते. पाव, श्रीखंड, टिश्यू, सॅनिटायझर, अजून काय?
नाही, हे आता एवढं सगळं आम्ही अ, म्हणजे ठेव- ठेवायला लागतं आम्हाला, कारण अ, सैशा झाल्यापासून आम्ही काही गोष्टी अशा ठेवतो, म्हणजे त्या- काय म्हणतात, टिश्यू पेपर वगैरे, आधी ते वाईप्स वगैरे पण ठेवायचो आम्ही, डायपर, हे सगळ्या गोष्टी लागतातच प्रवासामध्ये.
ते सैशा, उठ. हे काय
कर्ज कर्जतचा वडापाव, कर्जतचा वडापाव.
कर्जतचा वडापाव खाते. आधी फेमस होता, आता उगाच खाते. हे नाव बसले ना, कर्जतचा वडापाव, कर्जतचा वडापाव, म्हणून ते कर्जतचा वडापाव. हे दोघी बसले तर मी उभा आहे.
काय करायचं
कमळ तयार व्हायला किती वेळ लागणार आहे कमळ?
झाला आता अर्ध झालाय.
ते मी केले बरं का.
हो, बसली तिथं ती, बघू शकता तुम्ही तिकडे बसली ती.
तिने इनविजिबल हात वापरलेत.
आता मी जेवणार आहे, कारण की माझा उपवास संपतो ते सव्वा बारा वाजले, मी जेवणार आता.
कसले उपवास आहे रात्री जेवणाचे उपवास, झोपाच्या वेळी जेवायचं.
मी माझ्या उपवासा दिवशी आठ काय रे काय म्हणतात त्याला, साबुदाण्याचे वडे आठ आणि आणि खिचडी खाल्ली बस.
वा, फार कमी खाल्लं, अजून खाते ना थोडंसं.
किती कमी खाल्लंय, लय कमी खाल्लं. आता मी खायला जाते अजून आणायला जाते.
थोड्याच वेळात लोटस तयार होईल, ते झाल्यानंतर आपण बघूया. तिकडे काय चाललंय बघा, जोरमाळ्या लावले फक्त. <laughs> ते काय जोरमाळ्या? ओके, झाल्यावर कळेल.
Hi guys.
<laughs>
Hi guys.
बघूया आता. लाईट पिंक, ग्रीन आणि डार्क पिंक अशी पानं त्या कमळाला लागणार आहेत.
आपल्याला उद्याच्या महोत्सवाची आनंद घेतोय.
<laughs> फक्त चांगलं होते का वाईट होते बघूया आता आनंद.
पण तुम्ही हे का बनवताय? तुम्ही हे का बनवताय?
<laughs>
हे उद्या गणपती आहे ना, मग त्याच्या समोर ठेवायला नाही तिला बसवायचं.
कुठे? इथं ना.
आपल्या इथे गणपती बसणार ना उद्या सयू, तू म्हणतो ना घरी गणपती पाहिजे, गणपती पाहिजे. आता गणपती आणणार उद्या आपण, ठीक आहे.
काय हाय परत
लोटस बद्दल जरा माहिती द्या तुम्ही दोघी जणी मिळून.
लोटसची माहिती काय देऊ आता आम्ही?
म्हणजे हे लोटस आहे का ते?
तर लोटस म्हणजे आता आम्ही काय करणार, हे सगळं हे जे पेपर आहेत त्यांनी सगळं लावून टाकणार, कव्हर करणार.
हा, म्हणजे कव्हर होणार ना, दिसताना टोपली दिसणार ना.
हा, ट्रस्ट the process.
Okay, sorry sorry sorry, continue continue.
हा, तर मग जर का हे पूर्ण झालं आणि गणपती मोठा छोटा असला, साईजवर डिपेंड ना, बसल्यावर मग इथं कार्डबोर्ड लावून त्याच्यावर बसवणार Ganpati.
Okay okay, wait and watch.
आणि जर का नाही लावला तर मग
Weight and watch. बघूया आपला हा लोटस पूर्ण कलरने भरून निघतोय का नाही. <laughs>
इकडे बघ जरा.
बरं, वा वा वा, बर, छान छान छान. ते काय केले पूर्वा?
असंच ठेवायचं आपल्याला.
ते काय काय केलंय तिथे?
कुठं इथं कुठं पिंक पिंक आहे हे?
पिंक पिंक दिसते मला, डार्क डार्क नाही ते काय ते वॉयलेट. <laughs> अरे रात्री दिसत नाही.
पिंक पिंक कुठला
कित कुठ कुठपर्यंत तयारी आली?
कुठपर्यंत
तयारी आहे.
पाती दे बाय.
ते गोल गोल लावते आता आम्ही, ते आम्ही सस्पेन्स आहे.
ओके, सस्पेन्स. ओके, इथे पण एक सस्पेन्स आला. दोन सस्पेन्स आहेत, एक लोटस सस्पेन्स आणि एक
झालं. लोटसला ते काय सस्पेन्स नाव?
एक नाव नाही माहीतचं सस्पेन्स. <laughs> बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड स्टिकर्स काय बॅकग्राऊंड डेकोरेशन.
अरे बॅकग्राऊंड
यार तयार झालं की नाही गुलाब? नाही गुलाब नाही काय कमळ कमळ हे असंच आहे ना?
झालं की कमळ.
थांबा, आता काहीच करू नका.
एक वाजलाय.
ते
सगळी झोपले तिकडे. रात्रीचा एक वाजलाय.
पहिल्यांदा झाला
मुंबईमध्ये एकला जरा काही वाटत नाही, पण इथे एक म्हणजे मध्यरात्र. कधी होणार आहे काय?
अगं जसं जसं मोठं होतात ना माणसं, तसं तसं ऍडव्हान्स होतात.
काय पण लहानपणापासून करतो.
मोराचा पीस झाला का? संपलं ना?
ई, काय
झालं ना?
लांब हो तिकडे.
काय कोण आहे ते?
झालं ना?
नाही, अजून थोडं बाकी.
थोडं बाकी.
ना
हा
हे
तयार झालेला आहे. रात्रीचे दीड वाजलाय.
हा राहू दे ना तसंच ते.
मग हे कसं चिटके झालं? चिटके
डबल टेप चिटकणार नाही का?
चिटके.
हा,
ते पांढरं काढायचं का?
डबल टेप
पांढरं कापड काढायचं का?
हा, हे फक्त काढ काढूया, हे राहू द्यात.
पांढरं राहू दे ना. ते कसं काढायचं असं सगळंच निघेल ते.
नाही निघत. हॅलो, बघा डेकोरेशन कुठपर्यंत आलंय.
हे काढून टाकायचं.
ऑलमोस्ट रेडी झाले, ऑलमोस्ट रेडी.
ऑलमोस्ट रेडी झालंय.
फक्त आता साईडला दोन माळ टाकायचे आणि आमचं सगळं डेकोरेशन.
पार्वतीच्या बाळा
इथे फुलं लावलीत आम्ही सगळे थर्माकॉलने याच्यावरती.
हे वाला.
हे सगळे डिझाईन क्रिएट केले, डिझाईन मी केले
हो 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 डिझाईन तू केलेलीस,
क्रिएट म्हणजे असं सांगायचं मी केले डिझाईन, तू क्रिएट केले सगळं ते. माझ्या डोक्यातली आयडिया चोरली त्यांनी, डोक्यातली.
माझ्या डोक्यातली मी तुला दिली आहे, कळते का तुला? माइंड टू माइंड कनेक्शन.
नाही नाही नाही, माझ्या डोक्यातली आयडिया चोरली हिने.
आणि मी काहीच केलेलं नाही, मी फक्त बसून बघितलेलं आहे.
हा नाही, मी आयडिया तुला तू चोरली माझी, चोर आहेस तू, आयडिया चोर. <laughs>
काय कोणी कोणी केलं खरं?
बघू फायनल तुम्हाला झाल्यावर सांगतोच आम्ही. दुसऱ्या दिवशी काय झालं हे बघा पुढच्या व्लॉगमध्ये.